महाराष्ट्रात बोगस औषधांचा चक्क अकरा जिल्ह्यांमध्ये पुरवठा, रुग्णांच्या जीवाशी खेळ. राज्यात पाच बनावट कंपन्यांच्या नावे अकरा जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा होत असल्याचं समोर आले आहे. या प्रकरणाचा भांडाफोड झाल्यानंतर राज्यभरात औषधांचा पुरवठा करणाऱ्या त्या पाच कंपन्यांची चौकशी होणार असल्याची माहिती आहे. बीड जिल्ह्याच्या आंबेजोगाईतील शासकीय स्वराती रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा झाल्यानंतर दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणी द्विसदस्य चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून राज्यात पाच बनावट कंपन्यांच्या नावे अकरा जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा होत असल्याची माहिती समोर आल्याने खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या पाच कंपन्यांची नावेही समोर आली असून त्यांची चौकशी होणार आहे. राज्यात शासकीय संस्थांमध्ये अप्रमाणित औषधे येत असल्याची बाब जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच समोर यायला सुरुवात झाली होती. हे सत्र सुरू झाल्यानंतर औषध विभागाला जाग आली. त्यानंतर या प्रकरणी पडताळणीची मोहीम सुरू करण्यात आली. या पडताळणीतून अस्तित्वात नसलेल्या पाच बोगस कंपन्यांकडून राज्यात मोठ्या प्रमाणावर औषध पुरवठा झाल्याची बाब समोर आली आहे. या औषधांवर उत्पादक म्हणून केरळ, उत्तराखंड, आंध्र प्रदेशच्या कंपन्यांची नावे होती. औषध विभागाने त्या त्या राज्यांच्या औषध नियंत्रकांकडून माहिती मागवल्यानंतर प्रत्यक्षात या ठिकाणी या कंपन्याच अस्तित्वात नसल्याचे निदर्शनास आले होते. या पाच कंपन्या बनावट, चौकशी होणार. Bristol formulation Uttarakhand, refund pharma Kerala, कॉम्युलेशन आंध्र प्रदेश, मेलवॉन बायोसायन्सेस केरळ, S M N lab Uttarakhand. दरम्यान या कंपनीकडून राज्यातील ज्या ज्या वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयामध्ये औषधांचा पुरवठा झाला त्या सगळ्या रुग्णालयातील औषधासंदर्भात आता चौकशी होणार आहे.